माझी दुश्मनी नाही, माझी मजबुरी आहे. हॉटेलमध्ये चोरीच्या इराद्याने आलेल्या चोरट्याचं भावनिक पत्र सोशल मीडियावर व्हायरल. शहरातील चिनोदा चौफुलीवरील hotel Soneri permit room and beer bar येथे नुकताच एक चित्तथरारक आणि थोडासा विनोदी प्रकार घडला. रात्री अज्ञात चोरट्याने बारमध्ये शिरून दारूचे प्याले रिकामे केले. एवढंच काय, तेथील गल्ला पण फोडला, पण पैसे मात्र नेले नाहीत. मात्र खरी कमाल पुढे घडली. चोरट्यांनी एक भावनिक आणि तत्वज्ञानाने भरलेले पत्र लिहिले. पत्रात त्याने स्पष्ट केले की त्याची कुणाशीही जाती दुश्मनी नाही, पण परिस्थितीने त्याला चोर बनवलं. मेरी हालातच बेबस आहे असं लिहून त्याने समाजाचं आणि यंत्रणेचे थेट आत्मपरीक्षणाला लावणारे प्रश्न उपस्थित केले. पोलीस खरंच इमानदार असतात का? आणि खरा खुरा चोर कोण? जो चोरतो तो की ज्याला चोर बनवतात तो? या पत्रात त्याने स्वतःचं जीवन चित्रपटासारखं असल्याचं नमूद केलं आहे. पैशावर माणूस प्रेम करतो अशी उपरोधात्मक टीकाही केली. एवढंच नव्हे तर एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक दरम्यान शहादा येथे कार्यरत असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याचा पत्ताही विचारला आहे. सध्या या चोरट्याच्या दारू दारू पिऊन लिहिलेल्या विचारमुद्रा पत्राची परिसरात एकच चर्चा सुरू आहे. काही जण त्याला दारूवाला विचारवंत म्हणतायत, तर काही त्याच्या मागे एखादा वेगळा ड्रामा असल्याचा संशय व्यक्त करत आहेत. सदर पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे. पोलीस आता या भावनिक चोरट्याच्या शोधात असून त्याचं पत्र मात्र लोकांच्या मनात अनेक प्रश्न पेरून गेलं आहे.